चला तर आज आपण बघणार आहोत पितृपक्ष विशेष पाटवडी. पाटवडी कशी बनवायची, पाटवडी बनवताना त्यामध्ये गुठळ्या राहायला नको, पिठळ पिठळ खाताना लागायला नको, यासाठी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता दिसायला जितकी सुंदर दिसते, एकदम एकसारखी, एकदम एक तुम्ही म्हणू शकता की एकदम एकसारखी दिसणारी आणि एकाच लेअरची जी पाटवडी आहे ती या ठिकाणी मी बनवलेली आहे. यासाठीच व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर साऱ्या टिप्स यामध्ये दिलेल्या आहे. पाटवडी पाटवडीला थापीव वडी किंवा मग पातोडी असं काहीही वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ओळखली जाते. तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने मी कापते, पण अजिबात त्याची जी वरती चुरा जो आहे किंवा मग अशी चिपकतसुद्धा नाही आहे आपल्या चाकूला आणि अजिबात एकदम मस्त अशी शिजवली गेलेली आहे. पाटवडी बनवताना खूप साऱ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पक्षामध्ये एकदम छान महत्त्व दिलेले जाते, एकदम महत्त्वपूर्ण अशी पातोडी आणि प्रत्येक थाळीमध्ये प्रत्येक जण ही पातोडी बनवतं, त्यामुळे बनवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान कापल्यानंतर, सुरीने कापल्यानंतर तुम्ही बघू शकता एक सारखी आणि किती लुसलुशीत, अजिबात वाकवली तरी पण मोडत नाही अशी जी पातोडी आहे एकदम मस्त या ठिकाणी बनवलेली आहे. त्यासाठी इथे कोथिंबीर, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. देठही घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे भरपूर सारा आणि जिरे. याचं मी पहिल्यांदा मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे. मिक्सरला थोडंसं हलकंसं फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे सर्व साहित्य आहे ते मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. आता एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये मी एक वाटी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ चाळून घेतलं तरी चालेल, पाणी नाही चाळलं तरी चालेल, पण गुठळ्या कशा मोडायच्या हे मी या ठिकाणी दाखवलेलं आहे. एक वाटी बेसनसाठी मी सर्वात आधी ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने मी एक वाटी पाणी तिथेच भरून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी काय करणार आहे, थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत गुठळ्या ज्या आहे मोडत मोडत हे मिक्स मिश्रण जे आहे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण जे आहे मी पाणी एकदाच त्यामध्ये टाकलेलं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करत गुठळ्या मोडत मोडत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी बेसन पिठामध्ये आत्ता कोणतीही साहित्य यामध्ये टाकलेलं नाही आहे, फक्त एक वाटी बेसन पिठाला एक वाटी पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि पूर्ण पाण्याचा वापर मी या ठिकाणी करणार आहे. तुम्ही बघू शकता अजिबात कोणतीच गुठळी राहिलेली नाही आहे, चाळून घेण्याचीही गरज भासली नाही.
आणि थोडं थोडं पाणी ॲड करत मी पूर्ण जे आहे गुठळ्या ज्या आहे त्या मोडून घेतलेल्या आहे आणि पूर्ण वाटी जे ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने पाणी घेतलेलं होतं आणि पूर्ण पाणी त्यामध्ये यूज केलेलं आहे. आता मी पॅन घेतलेला आहे, थोडासा जाड पॅन घ्या किंवा जाड कढई घ्या, म्हणजे बेसन जे आहे ते करपायला नको. या ठिकाणी दोन मोठे चमचे तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल टाकलं, तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये चमचाभर मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडली फुलली पाहिजे, खमंग अशी फुलली की मग आपली जी तडका जो आहे तो एकदम व्यवस्थित बसलाय असं समजतं. या ठिकाणी मोहरी जी आहे मोहरी व्यवस्थित फुलली की यामध्ये थोडंसं हिंग टाका. मी चिमूटभर हिंग यामध्ये टाकलेलं आहे. हिंग पण व्यवस्थित छान मिक्स झालंय. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलंय म्हणजे जे वाटण बनवलंय, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लसूण याचं जे वाटण बनवलं होतं ते चमच्याच्या साहाय्याने यामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये व्यवस्थित एखाद मिनिटभर फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा आणि कोथिंबीरीचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. एखाद मिनिटभर परतवून घेतले ना मिरची छान मिक्स होते आणि शिजलीही जाते, कच्चेपणा त्यामध्ये राहत नाही. लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि हिरवी मिरची आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतवली जाते. यामुळे यामध्ये आता एखाद मिनिटभर झालेलं आहे. तेल जे आहे एकदम व्यवस्थित गरम झालेले आहे, कडकडीत गरम झालेले आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित मिरची जी आहे आपली ठेचासारखी जी वाटून घेतली आपण ती एकदम परतून घेतलेली आहे. आता यामध्येच परतलेल्या चटणीमध्येच आपण आता हळद जी आहे ती अर्धा चमचा हळद यामध्येच टाकून घेणार आहोत. या ठिकाणी हळद टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल जे आहे ना थोडंसं जास्त टाकलं की चटणी हिरवी मिरची जी आहे ती एकदम व्यवस्थित परतली जाते. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आधी आपण बेसन पिठाचं आणि एका व एक वाटी पाण्याचं मिश्रण जे आहे ते बनवून ठेवलेलं आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी म्हणजे खळखळून उकळी आली पाहिजे, कमी गॅसवरती उकळी आणली तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली जी पातोडी आहे ती अजिबात पिठळ पिठळ लागू नये यासाठी पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. यामध्येच मी मीठ चवीप्रमाणे टाकून घेतलेलं आहे आणि उकळी आल्यानंतरच आपण जे बेसन आणि पाण्याचं मिश्रण तयार करून ठेवलं आहे ते उकळी आल्यावरच आपण टाकणार आहोत. म्हणजे काय होतं, एकदम छान गरम पाण्यामध्ये पीठ जे आहे आपलं शिजलं जातं आणि अजिबात पिठूळ पिठूळ असं खाताना लागत नाही किंवा कोरडा घास जो आहे जेवण करताना अजिबात लागत नाही. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम दणकवून उकळी जी आहे आपली आलेली आहे. आता सर्व जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मिश्रण टाकून झाल्यानंतर ते थोडंसं आधी पातळ वाटतं पण नंतर थोडंसं पाच ते सहा मिनिटानंतर एकदम व्यवस्थित हळूहळू हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मिक्सर हे व्यवस्थित मिश्रण जे आहे मिक्स करून घेते आणि एका वाटीसाठी दीड वाटी पाणी एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. रेसिपी अजिबात चुकणार नाही, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बनवू शकता. पातोडीचा जो चुर्रा किंवा भुगा होतो कापताना तो होणार नाही, यासाठी मी भरपूर अशा गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहे. तुम्ही मापानुसार जर रेसिपी केली तर कोणतीच रेसिपी चुकत नाही. या ठिकाणी बघू शकता मिश्रण जे आहे ते आत्ता पातळ जरी दिसतंय पण पाच ते सहा मिनिटांनंतर कमी गॅसवरच पूर्ण मी जी प्रोसेस आहे ती केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता एक दोन मिनिटं झालेलं आहे आणि मिश्रण जे आहे हलकंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एखाद दोन मिनिट नंतर एकदम व्यवस्थित आणि गुठळ्या तर अजिबातच दिसत नाहीये, पण साईडला व्हायचं नाही किंवा कढई पॅन सोडायचा नाही. मिश्रण जे टाकल्यानंतर त्यामध्ये कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, अजिबात गॅपमध्ये द्यायचा नाही आहे किंवा मिश्रण ठेवलं आहे आणि साईडला आपण मिश्रण आपोआप होईल असं नाही. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे म्हणजे गुठळ्या पण होत नाहीत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर एकदम व्यवस्थित मिश्रण जे आहे घट्ट झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटं या ठिकाणी झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपली पातोडीचं जे सारण आहे ते हलकंसं थोडंसं पातळ आहे, लगेच खाली निसटतंय, त्यामुळे थोडंसं पातळ आहे. अजून आपण दोन ते तीन मिनिटं यावरती झाकण ठेवून मी वाफ काढून घेते. साधारणतः मी पाच मिनिटे वाफ पूर्णपणे याची काढलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता चमच्यावरती जर घेतलं ना खाली सुटण्यासाठी साधारणतः त्याला एखाद मिनिटभर लागतो, म्हणजे घट्टपणा त्यामध्ये जास्त येतो. ह्या कंडिशनला गॅस जो आहे आपण बंद करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चमच्यावरती घेतलं ना खाली पडण्यासाठी एकदम घट्टसर गोळा जेव्हा पडतो तेव्हा समजायचं की आपलं मिश्रण जे आहे परफेक्ट शिजलेलं आहे. आणि याच ठिकाणी आता गॅस जो आहे तो बंद करता बंद करते आणि साईडला मी ताट घेतलेला आहे. ताटाला थोडंसं तेल जे आहे ते हलकंसं ग्रीस करून घेत आहे. तेल व्यवस्थित चारही बाजूंना कडांनाही पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे पाटवडी खाली जी आहे अजिबात चिपकत नाही. आणि अशी बनवली तर नाहीच चिपकत, तेल कमी लावलं आणि जास्तही लावलं तरी चिपकणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेल जे आहे व्यवस्थित पूर्ण कडेला सुद्धा लावून घेतलेलं आहे, म्हणजे कडेला जाणारं मिश्रण जे आहे तसंच चुऱ्यासारखं पण दिसत नाही, एकजीव मिश्रण जे आहे आपलं दिसलं पाहिजे.
शिजवण्यासाठी कमीत कमी वाफ पाच मिनटं काढली ना एकदम मस्त आणि मऊसूत या ठिकाणी पाटवडीचं जे मिश्रण आहे ते शिजलं जातं. आणि तुम्ही बघू शकता गरमागरम पाटवडीचं मिश्रण टाकल्यानंतर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून पसरवू शकता किंवा मग एखाद्या बाउलमध्ये थंड पाणी घेऊन थंड पाण्यामध्ये हात बुडवून बुडवून तुम्ही हे थापू शकता. ताटामध्ये थापत असताना तेलाचा वापर अजिबात करू नका शक्यतो. तर एका बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हात बुडवून एकदम मस्त मऊसूत असं थापून घ्यायचं. अजिबात हाताला चिपकत नाही. पाण्याचा हात लावला तरी पण पाटवडी हाताला चिपकत नाही, कारण शिजताना जर प्रोसेसला आपण वेळ दिला तर पाटवडी अजिबात कच्ची राहत नाही आणि हाताला चिपकतसुद्धा नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजिबात चिपकत नाही आहे आणि किंवा तुकडासुद्धा असं वरती येत नाही आहे थापताना. आणि हाताच्या साहाय्याने एक सारखी लेअर जे आहे तुम्ही करून घ्यायचे आहे आणि गरमागरम आहे तोपर्यंतच थापून घ्यायचं. थंड झाल्यावरती पाटवडी थापता येत नाही. थंड पाण्याचा हात लावून थापली ना एकदम एकसारखी पाटवडी थापली जाते. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन जर प्रेस केलं तर माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तुम्ही पातवडी थापताना कडासुद्धा देख बघू शकता, एकदम एकसारखी कड येते, अजिबात त्यामध्ये कोणतीही चीर जात नाही आहे किंवा क्रॅक जात नाही आहे. एकदम मस्त पाटवडी जी आहे आपली थापली जाते. या ठिकाणी थापून झाल्यानंतर साधारणतः पाच ते सात मिनटं व्यवस्थित थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर वरतून अशी सफेद तीळ जे आहे ते टाकून घ्यायचे. आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल, ऑप्शनल आहे. या ठिकाणी सफेद तीळ टाकल्यानंतर खायला खूप छान लागतं आणि टाकून झाल्यानंतर व्यवस्थित प्रेस करा आणि त्यानंतर वरतून डेसिकेटेड कोकोनट वापरा किंवा मग ओल्या नारळाचं चव जरी तुम्ही असं किसून टाकला तरी खूप छान लागतो. या ठिकाणी मी ओल्याच नारळाचा वापरला आहे. तुम्हाला जर ओल्या नारळाचा बारीक नसेल आवडत तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल आणि आवडतच नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण खाताना खूप छान लागते ही पाटवडी. आणि वरतून असं चव टाकून घ्यायचा ओला नारळाचा, थोडासा हलकासा किसून टाकायचा, बारीक आपली जी आल्याची किसणी असते त्याने किसला तरी चालेल. या ठिकाणी तो किसून झाल्यानंतर वरतून अशी भुरभुरणारी हिरवीगार कोथिंबीर, खूप छान आणि मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिटांनंतर मी तीळ, खोबरं आणि कोथिंबीर जे आहे ते टाकलेलं आहे. पूर्ण मिश्रण जे आहे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग हे साहित्य टाकायचं. हे टाकून झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता आता मी त्याचे काप करते.
आता या ठिकाणी आपण पातवडी जी आहे ती कापून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता अजिबात भुगा किंवा चुर्रा त्याचा वरती येत नाहीये आणि एकदम मऊसूत अशी कापली पण जाते आणि तुम्ही हवा तसा आकार त्याला देऊ शकता, पण मला डायमंड आकारमध्येच आवडते आणि शंकरपाळी जी आहे मला चौकोनी स्क्वेअर आकारामध्येच आवडता, त्यामुळे मला जे आकार आवडता मी तेच देते. या ठिकाणी पाटवडी जी आहे ह्याच आकारामध्ये सुंदर दिसते, त्यामुळे मला असा आकार आवडतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम लुसलुशीत मऊसूत आणि कितीही वाकवली किती लवचिक अशी झालेली पातवडी, शिजताना घेतलेली काळजी आणि ह्या सर्व टिप्स वापरून तुम्ही पाटवडी बनवली तर अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.